सुद्धा या गझलसाठी 5000 रुपयाची भेट आलेली आहे पार्ट्यापर्यंत. त्या स्टेजवर शोभून दिसतंय, त्याच स्टेजवर शोभून दिसतंय बाळ प्रकाश आंबेडकर.
त्या स्टेजवर
साहेबांना सुद्धा मी मंत्रमुग्ध केलं होतं ह्या गाण्यावरती. तर ती गझल मी ऐकवतोय आज. सगळ्यांनी शांतता राखायची, सगळ्यांनी शांतता. आणि ही मराठी धमाकावरती ही रिलीज होईल लवकरच. आणि संपूर्ण महाराष्ट्राची इच्छा होती की लवकरात लवकर पूर्ण व्हिडिओ टाका. आणि आता सगळ्यांना विनंती आहे, इथं कार्यकर्ते चला माग, प्रत्येक कार्यकर्त्यांना पण सांगतोय मी, साहेबांपाशी बी जाऊ नका, गौरवपाशी बी जाऊ नका, अमित भाऊपाशी बी जाऊ नका, स्वप्नील भाऊपाशी बी जाऊ नका. या गाण्याच्या नंतर भेटी घ्या, कारण हे त्यांनाही ऐकलं पाहिजे म्हणून गातोय मी. आणि जिथं ऐकणार पब्लिक असतात त्यांच्यासाठीच गात असतो. दांगड दिंगावाल्यांसाठी गायलं, VIP भीमाचं गाणं डीजेला वाजतं, चांदवी शर्मा आहे, झालं निघालो पैसे घेऊन घरला. पण ऐकणाऱ्या पब्लिकांसाठी चांगलं चांगलं मटेरियल साजन विशाल आम्ही गात असतो. बाबासाहेब आम्ही तुम्हा सर्वांच्या काळजामध्ये तुमच्या वाट्यामध्ये देत असतो. बाबासाहेब हे आमचा बाबासाहेब इतका समजवण्याचा प्रयत्न आम्ही करतो, जे ऐकणारे असतील त्यांच्यासाठी. त्यामुळे ते गाणं आपल्यासमोर सादर करतोय. साऱ्या जगाची धुरा होती अशी बाबासाहेबांच्या खांद्यावर. ह्यांचं काय झालंय, या गाण्याच्या नंतर कितीही गोंधळ घाला तुम्ही, फक्त माझी विनंती आहे की खास करून ही गझल माझी पूर्णपणे ऐकली पाहिजे. साऱ्या जगाची धुरा होती अशी बाबासाहेबांच्या खांद्यावर. अमित भाऊ तुम्ही पण ऐका. साऱ्या जगाची धुरा, बाळासाहेबांचं काम म्हणजे एवढं सोपं नाही भाऊ. साहेबांचं काम काय मी ह्या गझलमधून सांगतोय की साऱ्या जगाची धुरा होती अशी बाबासाहेबांच्या खांद्यावर. साऱ्या जगाची धुरा, संपूर्ण जगाची धुरा बाबासाहेबांच्या खांद्यावर होती. आणि बाळासाहेब हलकी गोष्ट नाही का, हलकी गोष्ट नाही, ऐका. साऱ्या जगाची धुरा होती अशी बाबासाहेबांच्या खांद्यावर. साऱ्या जगाची धुरा होती अशी बाबासाहेबांच्या खांद्यावर. त्याच खांद्यावर खेळलंय रे, हलकी गोष्ट नाही. त्याच खांद्यावरी खेळलंय रे बाळ प्रकाश आंबेडकर. त्याच खांद्यावरी खेळलंय रे बाळ प्रकाश आंबेडकर.
खांद्यावरी खेळलं रे बाळ प्रकाश आंबेडकर.
वंचित आघाडी स्वप्नील भाऊ वाघमारे.
हॅलो.
साऱ्या जगाची धुरा होती अशी बाबासाहेबाच्या खांद्यावर. काय करता? साऱ्या जगाची धुरा होती अशी बाबासाहेबाच्या खांद्यावर. त्याच खांद्यावरी खेळलंय र, त्याच खांद्यावरी खेळलंय र बाळ प्रकाश आंबेडकर. त्याच
खांद्यावरी खेळलंय र बाळ प्रकाश आंबेडकर. त्याच खांद्यावरी खेळलंय र बाळ प्रकाश आंबेडकर. त्याच खांद्यावरी खेळलंय र बाळ प्रकाश आंबेडकर. त्याच खांद्यावरी खेळलंय र बाळ प्रकाश आंबेडकर.
आणि ही रिअल स्टोरी या गझलमध्ये सांगितली मी. चालू असायचा, चालू असायचा बाबासाहेबांचा अभ्यास.
चालू असायचा बाबासाहेबांचा, चालू असायचा बाबासाहेबांचा अभ्यास.
चालू असायचा बाबासाहेबांचा अभ्यास. तेच पाहून लागला बाळाला या ध्यास.
तेच पाहून लागला बाळाला या ध्यास. तेच पाहून लागला बाळाला या ध्यास.
आज्याचा अभ्यास चालू असायचा. आज्याचा काय? आज्याचा अभ्यास चालू असायचा बाबासाहेबांचा अभ्यास. तेच पाहून लागला बाळाला ह्या ध्यास. बाळ म्हणजे कोण? हा, उचलून घेता कडवरी गेली नजर त्या पेनावर. पटलं का? उचलून घेता कडवरी गेली नजर त्या पेनावर. त्याच पेना संग खेळलंय र बाळ प्रकाश आंबेडकर. त्या पेना संग खेळलंय र बाळ प्रकाश आंबेडकर.
त्याच खांद्यावरी खेळले र बाळ प्रकाश आंबेडकर. त्याच खांद्यावरी खेळले र बाळ प्रकाश आंबेडकर.
वंचित बहुजन आघाडी स्वप्नील भाऊ वाघमारे यांना ही सत्य घटना पटलेली आहे, म्हणून त्याच पेना संग खेळलंय र बाळ प्रकाश आंबेडकर.
त्याच पेना संग खेळले र बाळ प्रकाश आंबेडकर. त्याच पेना संग खेळले र बाळ प्रकाश आंबेडकर.
मग ते बाळ पण कसं होतं? बाळ लागली बाळाला ज्ञानाची चाहूल,
लागली बाळाला ज्ञानाची चाहूल, लागली बाळाला ज्ञानाची चाहूल.
ठेवलं भीमाच्या पावलावर पाऊल,
ठेवलं भीमाच्या पावलावर पाऊल, ठेवलं भीमाच्या पावलावर पाऊल.
लागली भीमाच्या ज्ञानाची चाहूल, ठेवलं भीमाच्या पावलावर पाऊल.
ठेवलं भीमाच्या पावलावर पाऊल, ठेवलं भीमाच्या पावलावर पाऊल.
शब्द शब्द कळला पाहिजे म्हणून सांगतोय. त्या बाळाला लागली ज्ञानाची चाहूल, मग ठेवलं भीमाच्या म्हणजे आज्याच्या, ठेवलं भीमाच्या पावलावर पाऊल. बाबासाहेबांचे फोटो तर आपण सगळेजण बघतो. दाविला मार्ग समाजाला करून इशारा बोटावर. बाबासाहेबांची प्रतिमा अशी बघितली तुम्ही, बघितली ना? दाविला मार्ग समाजाला करून इशारा बोटावर. कुणी कुणी? बाबासाहेबांनी. दाविला मार्ग समाजाला करून इशारा बोटावर. बाबासाहेबांच्या बोटामध्ये कमी ताकद आहे का? बोला जोरात, आहे का कमी ताकद? अरे दाविला मार्ग समाजाला करून इशारा बोटावर, त्याच बोटाला धरून चाललंय बाळ प्रकाश आंबेडकर.
त्याच बोटाला धरून चालले बाळ प्रकाश आंबेडकर, त्याच बोटाला धरून चालले बाळ प्रकाश आंबेडकर. त्याच बोटाला धरून चालले बाळ प्रकाश आंबेडकर, त्याच बोटाला धरून चालले बाळ प्रकाश आंबेडकर.
बघा, रक्त अंगात डोई भीमरावाचा हात,
रक्त अंगात डोई भीमरावाचा हात, रक्त अंगात डोई भीमरावाचा हात.
हा हा म्हणताच केली कार्याला सुरुवात.
म्हणताच केली कार्याला सुरुवात, म्हणताच केली कार्याला सुरुवात.
चालू झाला कार्यकाळ त्यावेळी चालू झाला कसा? रक्त अंगात डोई भीमरावाचा हात, हा हा म्हणताच केली कार्याला सुरुवात. अहो अतुल नाडे संग हा साजन गातोय त्या स्टेजवर.
मी कुठं गातोय? अतुल नाडे संग हा साजन गातोय त्या स्टेजवर. कुठल्या कुठल्या? अतुल नाडे संग हा साजन गातोय त्या स्टेजवर. कुठल्या स्टेजवर? ज्या स्टेजवर शोभून दिसतय बाळप्रकाश आंबेडकर. ज्या स्टेजवर शोभून दिसतय बाळप्रकाश आंबेडकर.
त्या स्टेजवर शोभून दिसतंय बाळप्रकाश आंबेडकर. त्या स्टेजवर शोभून दिसतंय बाळप्रकाश आंबेडकर. त्या स्टेजवर शोभून दिसतंय बाळप्रकाश आंबेडकर.
या ठिकाणी सुरेश भाऊ वाघमारे यांच्या वतीने सुद्धा या गझलसाठी 5000 रुपयाची भेट आलेली आहे पार्ट्यापर्यंत. त्या स्टेजवर शोभून दिसतय, त्याच स्टेजवर शोभून दिसतय बाळप्रकाश आंबेडकर.
त्या स्टेजवर शोभून दिसतंय बाळप्रकाश आंबेडकर. त्या स्टेजवर शोभून दिसतंय बाळप्रकाश आंबेडकर. स्टेजवर शोभून दिसतंय बाळप्रकाश आंबेडकर.
Hello hello.